मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, निवडणूक जवळ आली, आचारसंहिता लागायला काही आठवड्याचा अवधी आहे, त्यामुळे जेवढं काही उद्घाटनं, कार्यक्रम, काही भूमिपूजनं, मग ते पुतळ्याची उद्घाटनं असतील, काही इमारती उद्घाटनं असतील, काही रस्त्याची इमारती रस्त्याचे कामं असतील, तर काही विशिष्ट वस्तूचं वाटप असेल, हे लवकरात लवकर आता करून घेण्याचे दिवस आहेत. आणि त्यातल्या त्यात ज्या ज्या मतदारसंघातील आमदार किंवा ज्या ज्या मतदारसंघात जे आमदार जवळपास घोषित झालेले आहेत किंवा उमेदवाऱ्या घोषित झालेल्या आहेत आतून, त्या त्या मतदारसंघात तर हे फार जोरदार सुरू झालेलं आहे. कारण बऱ्याच आमदारांना असं वाटते की पुढच्या पाच वर्षात सुद्धा आपणच या मतदारसंघाचे राजे असलो पाहिजे, आपण आपला मतदारसंघ हळूहळू बालेकिल्ला, त्यानंतर गड, अशा पद्धतीनं त्या मतदारसंघावर आपली छाप राहिली पाहिजे आणि मतदारसंघातली लोक, पर्यायाने मतदार हे आपल्याला दिलखुलासपणे आणि मोठ्या मनाने खुशीत त्यांनी मतदान करावं आणि त्यासाठी म्हणून यांना खुश ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे हे जर खुश असले तर आपण खुश, आणि हे जर नाखुश असले तर आपल्याला विधानसभा काय साधी ग्रामपंचायती पाहता येत नाही. त्यामुळे विधानसभेच्या अधिवेशनात आपण असलो पाहिजे, विधानसभेत गाजलो पाहिजे, राज्यभर आपले नावं राहिले पाहिजे, याचा प्रयत्न सर्वच करताय, चांगली गोष्ट आहे. पण मंडळी, हे सर्व करत असताना या राज्यामध्ये एवढी गरिबी आणून टाकलेली आहे असं वाटते की देशातील जेवढे काही राज्य असतील त्या सर्व राज्यामध्ये सर्वाधिक गरीब राज्य म्हणजे महाराष्ट्र. आता तुम्ही म्हणाल हे असं मी का म्हणतो? मंडळी, तीन चार दिवसापासून जे काही लाडक्या बहिणीच्या अनुषंगाने कार्यक्रम सुरू आहेत, ही योजना ज्या राज्यात पहिल्यांदा झाली त्या राज्यात सुद्धा या योजनेचा एवढा गवगवा झालेला नाही किंवा एवढा खर्च त्या राज्याने या योजनेच्या सुरुवातीला केलेला नाही की हा प्रसिद्धीवर झालेला खर्च जर असा विचार जर केला तर एवढी रक्कम या बहिणींना दोन तीन वर्ष अजून चालू शकते, तेवढा खर्च नुसतं जाहिरातीवर आहे. मग मंत्र्याचे आगमन, मंत्र्याचे दौरे, त्यानिमित्तानं व्यवस्था, त्यानिमित्तानं तिथं जास्त गर्दी झाली पाहिजे म्हणून एस टीच्या गाड्या बुक करणे, एका एका गावातून पाच पाच सात सात गाड्या, म्हणजे लहानसा एखाद्या आदिवासी तालुका जरी असला, संग्रामपूर तालुका, या तालुक्यातून सुद्धा पंधरा गाड्या, मी त्या काल त्या व्यक्तीचा फोन केला, त्याने विचारलं, अहो म्हणे काका आम्हाला असं वाटलं या पंधरा गाड्या भरणार नाहीत, पण इथे आल्यावर एका एका सीटवर, ज्या सीटवर दोनच महिला बसल्या पाहिजे त्या सीटवर तीन तीन महिला बसून आल्या, त्यामुळे अजून आम्हाला पाच ते सात गाड्या आवश्यक होत्या. मंडळी, ह्या गाड्या काय या महिलांनी स्वतः तिकीटं काढले होते का, किंवा यांचे पैसे काही गावाच्या ग्रामपंचायतीने दिले होते का, किंवा हे कसं काय आहे एवढं डिझेल पेट्रोल फुकाचं होतं का या गाड्यांमध्ये? त्यातल्या त्यात त्या एस टी डेपोच्या गाड्या, अशा शेकडो शेकडो मी तर म्हणतो हजारो गाड्या काल बुलढाण्यात असतील किंवा ठिकठिकाणी जेव्हा जेव्हा बहिणींचे कार्यक्रम झाले मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत तिथं अशा गाड्या वापरल्या गेल्या आणि त्यावर किती खर्च झाला असेल, करोडो करोडो करोडो. आणि तिथं गेल्यानंतर मग काही हौसे लोक असतात की ज्यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये आता ते गुलाबी स्वप्न पाहायच्या नादी लागलेले असतात. तर मग या निमित्तानं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघेही उपमुख्यमंत्री आलेले आहेत आणि मग चांगला कार्यक्रम सुरू झाला. तर नंतर मग काही ठिकाणी या महिलांना साड्या दिल्या जातात. साड्या अनेक अनेक रंगाच्या साड्या असतात, त्या व्हेरायटीज असतात त्या. आणि मग अशा वेळेस काही दुकानदारांची भली चांदी होते, चांदी होते की चला एका मिनिटात आपल्याला दुकानात असलेल्या सर्व उरलेल्या सुरलेल्या साड्या वन टाईम विकल्या जातात आणि त्यामुळे ते डॅमेज असतील, खराब असतील, फुटलेल्या असतील, फाटलेल्या असतील, त्या तळ तळ देऊन दिल्या जातात पॅकिंग करून आणि मग त्याचं सुंदरसं वितरण त्या कार्यकर्त्याच्या हस्ते किंवा त्या नेत्यांच्या हस्ते त्या ठिकाणी होते. आणि मग आमच्या हौशी बहिणी लागलीच, त्याचा रंग कसा, त्याचा काठ कसा, त्याचा पदर कसा, आधी उघडून बघते तर तेव्हा त्या साड्यांना उधळी लागलेली असते, डॅमेज झालेल्या असतात, फेकून टाकलेल्या असतात दुकानदारांनी, खराब असतात, त्याच्यावर प्रचंड धूळ बसलेली असते. आणि हे पाहिल्यानंतर तो ते फळकं नऊ दहा फुटाचं जे फळकं म्हणता येईल ते पाहून त्या बहिणीच्या मनात प्रचंड चीड निर्माण होते मंडळी, प्रचंड. ह्यांनी हे मिळवताना सुद्धा काय दिव्य करावं लागते माहिती आहे ना. <clears throat> साडी वाटप जर असलं तर कार्यकर्ते रांगा लावायला लावतात, क्रमाने यायला लावतात, पण तिथं आम्ही रांगा लावत नाही. कारण प्रत्येकाला असं वाटतं की या पहिल्या ज्या खोक्यामध्ये दिसतात त्या आपल्यातल्या तीच आपल्याला भेटली पाहिजे, कारण नंतर राहते नाही राहत किंवा नंतर खराब येतील काय सांगता येते. त्यामुळे झुंबळ, प्रचंड झुंबळ. आणि झुंबळ एवढी मंडळी की या झुंबळमध्ये अनेक महिलांच्या साड्या सुटल्या होत्या.
कोण कोणाला पदर ओढते, कोण कोणाची साडी ओढते, कोण कोणाला कसं मागं पुढे लोटते, काय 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 काय. मग साडी आणायला गेली आणि साडी सोडून आली. एका ठिकाणी मी दोन पती पत्नीमधला भा वाद काल ऐकला. बरं का रे बा, का मारलं वहिनीला म्हटलं. अरे काय सांगता म्हणे प्रल्हाद भाऊ, त्या मायले म्हणे हे तिथं सा गेली म्हणे तिथं गावा कोण्या, आणि तिथून हिनं साडी आणली, त्या माय तिथं इथे हे त्या टीव्हीत माया पाहिली म्हणे इले, हे इले ओढून राहिली, ते तिले ओढून राहिली, हिची साडी सोडून राहिली, हिची साडी सुटली, हिच्याकडे लक्ष नाही म्हणे. मला दिसलं की हे माहीत बायको आहे, पाहिलं तर म्हटलं आता तिला दाखवलं की पाय तू होती की त्याच्यात. त्याच्यावर तिने त्याला चांगलं बजाळलं, म्हणजे एक चांगली बजाळली झाली एकमेकांमध्ये, त्यांना तिले बजाळलं. आणि कानकोंडी वहिनी आमची बिचारी मुक्का, वहिनी का वहिनी काय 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 म्हणे बाप्पा, गाड्या होत्या, एसट्या होत्या, फुकाचं होतं, आणि ह्या बाजूच्या अंगणवाड्या बायानं ते म्हटलं चला वहिनी चला वहिनी, मी गेली म्हणे बाबा. गेलं तर आता म्हणे तिथं साड्या भेटून आल्या, मग रांग लावली, लाईन लावली, पण काय म्हणे इतकी झुंबळ झाली तुम्हाला काय सांगावं. आणि त्यात मागं पुढे झालं म्हणे, आता ते टी व्हीत दिसून राहिलं, येईन पाहिलं म्हणे त्यांनी, येईन दिसली मी, असं झालं म्हणे बुवा. ते काही अन आणली ना मी कशी काय साडी आहे पाय तो पाहा म्हणे, म्हणा भोकं भोकच पडलेलं आहे म्हणे. खूप दिवस राहिलेल्या, जीर्ण झालेल्या दुकानामध्ये सेलमध्ये टाकूनही विकल्या न गेलेल्या अशा साड्या त्या ठिकाणी वाटल्या गेल्या. आणि यामुळे मंडळी नेतृत्व महाराष्ट्राचं दारिद्र्य समोर आणण्याचं काम देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार यांनी केलं असा माझा स्पष्ट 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 आरोप आहे. त्या तामसा येथे पंधरा सप्टेंबरला, जगापूर येथे अठरा सप्टेंबरला या दोन दिवस ज्या काही लाडक्या बहिणीचे कार्यक्रम झाले आणि त्या ठिकाणी वाटलेल्या साड्याचा इतिहास अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिला, अख्ख्या महाराष्ट्राला ते माहीत आहे. आणि ते पाहिल्यानंतर महाराष्ट्र एवढा दरिद्री आहे किंवा महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणी वहिनी आमच्या बायका ह्या एवढ्या ज्यांना कपडे नाहीत, साड्या नाहीत, किंवा एवढ्या गरीब बाबाच्या ज्या मुली आहेत त्यांनी त्यांचे नवरे हे त्याहीपेक्षा कंगाल आहेत, त्यामुळे यांना आता यांचं अंग झाकण्यासाठी म्हणून कपडे द्यावे लागतात, याची फिकर ही या तीन नेत्यांना वाटते, फडणवीस, शिंदे आणि दादा अजित पवार. मंडळी याच्यामध्ये या तिघांची नातलग तरी होती का? दूरची नातलग, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या दूर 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 कोसो दूर असलेली तरी नातलग आहे का त्याच्यात दाखवा. अजितदादा पवारांची करोडो कोस अंतरावर असलेली एखादी महिला दाखवा पहिली नातलग. आणि देवेंद्र फडणवीसांची तर कुठंच दिसणार नाही.
आम्हाला एवढं दारिद्र्य समजता? आमच्या बायकांच्या अंगावर कपडे नाही, साड्या नाहीत. तुमच्या लोकांनी साड्या द्याव्या आणि त्या त्याच्यामध्ये आमच्या पत्नी बायका मुलांचं अंग आम्ही झाकावं. आणि तुम्ही कुठून, तुम्ही हे देताय, कुठून पैसा आला तुमच्याकडे? हजारो महिलांना साड्या देण्यासाठी पैसा आला कुठून? तो कार्यक्रम घेण्यासाठी पैसा आला कुठून? याचा जाब विचारला तर हे तर सर्वांना माहीत आहे की निवडणुकीवर डोळा ठेवणे योजना आहे. दीड हजार रुपये निवडणूक पूर्व प्रलोभन आहे की जे निवडणुकीच्या वेळेस आम्ही देऊ शकत नाही, दिलो तर आमच्यावर निवडणूक आयोगानुसार एखाद्याला पकडून त्याला कारवाई होईल, आम्ही बदनाम होईल, आमचा उमेदवार बदनाम होईल. त्यासाठी पूर्व निवडणूक पूर्व प्रलोभन बायकांना द्यायचं, त्यांच्या गरिबीचा फायदा घ्यायचा, त्यांची गरिबी असलेली अधिक उजागर करायची, कठीण आहे. त्यामुळे एकंदरीत या लाडक्या बहीण योजनेचे जे जे कार्यक्रम ठिकठिकाणी होतील याची लाज शरम राज्यातल्या सर्वांनाच वाटायला लागली आहे. पण ज्यांनी ही योजना काढली, त्या योजनेसाठी असं करायला लागले, त्यांना याची लाज शरम वाटत नाही. त्यांना वाटली पाहिजे लाज. अरे द्यायचंच आहे तुम्हाला तर वेगळ्या पद्धतीने देता येते ना. तुम्ही बँकेतून पैसे देऊन राहिले, तशा साड्या त्या त्या गावात या कार्यक्रम घ्या, महिला बचत गटांना सांगा की सांगा की हे लाडकी बहीण जे मुख्यमंत्र्याची योजना आहे आणि तिच्याकडून आता निवडणुकीमध्ये पण महिनाभरानं मतदान पाहिजे, तर तिला ही साडी घालून तिनं मतदान करावं, ही साडी त्या दिवशी मतदाना दिवशी घालावी. जसं एखादी महिला आपल्या लग्न कार्यात एक विशिष्ट पातळ घालते, तसं हे पातळ, याला आपण पातळ म्हणू, हे घालून त्यांनी मतदान करावं युतीच्या सरकारला, जो कोणी आमदार त्या भागातला असेल त्याला, युतीतला, असं सांगायचं नाही का? त्यामुळे एवढं दारिद्र्य आणि एवढी गरिबी उजागर करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये हे तीन नेते करतायत. असं झालंच नाही कधी, असं होणार नाही कधी या महाराष्ट्रामध्ये, की जे होते आहे सध्या पाहतोय आपण उघड्या डोळ्यांनी. वाईट वाटते मंडळी की तिथं काय हाल, पिण्याचं पाणी नसेल, जेवणाची व्यवस्था नसेल आणि ते तीनशे शंभर दीडशे रुपयाची साडीसाठी लोटपोट. त्या अगोदर बँकेत पैसे आले की नाही पाहण्यासाठी म्हणून झालेली लोटपोट. तिथे सुद्धा अक्षरशः काही महिलांच्या साड्या सुटल्या, एकमेकींचे पदर वडले तेव्हा साड्या अंगातून निसटून गेल्या. पेटीकोटवर महिला बँकेतून बाहेर पडताना मी बघितल्या माझ्या तालुक्यामध्ये.
काय आहे? काही शिस्त आहे का? अशी योजनांची बेशिस्तपणा असते का? अशा योजना होत्या का इतरत्र या अगोदर? एवढं बेशिस्त. त्यामुळे काही लोक म्हणतात की उखळ पाण्याला खळखळाट फार. ह्या सर्व योजना ज्या दिसतात आता की ज्याच्यामुळे बँकेत आणि ठिकठिकाणी गर्द्या दिसते, हे फक्त निवडणुका होण्यापुरत्याच्या फक्त गर्द्या आहेत, त्यानंतर या सगळ्या उसरून जातील, ओहून जातील, थांबून जातील. हे उखळ पाणी आहे आणि उखळ पाण्याला खळखळाट फार आहे. योजना देताना सरकारना द्यायचं, तुम्ही कोणी तुमच्या घरची योजना देत नाही ना, याचा संपूर्ण ताण शासकीय तिजोरीवर असताना आपल्या आजोबा पंजोबाचा निधी आहे का? उद्या तुम्ही असाल नसाल, दुसरे कोणी असतील आणि राज्यातील जनता असेल, त्यांना द्याय द्यावाच लागेल. आणि ते देण्यासाठी म्हणून ज्या तिजोरीवर तो बोजा तुम्ही टाकला आहे ते आज तुमच्या ताब्यात आहे, उद्या कोणाच्या ताब्यात असेल. त्यामुळे आमचा पैशाचा विनियोग चांगला करा ना. योजना आणल्याबरोबर काय काय भाव वाढ झाली लोकांना सांगते सांगतात लोक. चण्याची डाळ वाढली, तुरी डाळीचे रेट वाढले, अक्षरशः दारूचे सुद्धा रेट वाढले मंडळी, दारूचे. परवा एक व्हॉट्सअपवर बसतो एक हे आलं होतं, दोन क्वार्टर दाखवलेल्या होत्या, कोणातरी कंपनीचा ब्रँड आहे तो, त्याच्यावर त्याची दोनशे दहा रुपये किंमत अगोदरची, म्हणजे लाडकी बहीण योजना याच्या अगोदरची, आणि आता त्याची किंमत दोनशे वीस रुपये, म्हणजे दहा रुपये एका काय नाईन्टीची क्वार्टर आहे ती त्याच्यावर. मग अशा नाईन्टीच्या किती करोडो अरबो खरबो क्वार्टर दररोज रिचवल्या जातात पोटात लोकांच्या, त्याची विक्री होते. मग हे दहा रुपये वाढवलेले हे करोडो रुपये जमा होतात तिथून आमच्या पैशातून. तेलाचे भाव वाढले, साखरचे भाव वाढले, दिवाळीच्या दरम्यान हे सर्व भाव वाढणार आहेत. शंभर रुपयाचं पाकिट त्या कंट्रोलच्या दुकानातून देऊन आमच्यावर उपकार करणार, पण इकडे किती लुटताय तुम्ही आम्हाला? तीन सिलेंडर फ्री देणार म्हटल्यानंतर इकडे गॅसचे एजन्सीचे भाव काय आहेत? कोण्या भावात आम्हाला सिलेंडर इथे भेटते? तुमचे ठरलेले भाव काय आहेत आणि हा विकते कोण्या भावामध्ये? आम्हाला परवडतच नाही म्हणजे सरकारी भावात. तुमच्या द्वारपोच जर द्यायचं असेल तर आम्हाला परवडत नाही, त्याच्यामुळे पन्नास रुपये तुमच्या आम्हाला घ्यावे लागतात. ही गॅस एजन्सीवाल्याची ओरड आहे. आणि किराणा दुकानामध्ये तर सर्वच वस्तूचे भाव आज वाढलेले आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीने दान करायचं का? हे सर्व समजते या राष्ट्रातील जनतेला मंडळी. येऊ द्या निवडणूक, येऊ द्या, त्याचे परिणाम दिसतील. आणि माझी सरकारला म्हणजे तिन्ही नेत्यांना अशी विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब, असं करू नका. लाडक्या बहिणींचे लप्तर वेशीवर टाकू नका.
तिचे आशीर्वाद घ्यायचे असतील, खरं म्हणजे आशीर्वादच नाही, तुम्ही त्यांची हया घेताय. अजून महाराष्ट्रातल्या कित्येक तालुक्यामध्ये जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना म्हणजे त्या लाडक्या बहिणीच्या मुलांना आपण ड्रेस देऊ शकले नाही हो. कपडे आले गुजरातवरून ट्रकचे ट्रक, पण ते शिवू शिलाईची द्यायची सोय तुमच्याजवळ नाही. एवढं दरिद्र, आणि एवढे दरिद्री लोक साड्या वाटतात. अरे तुम्ही किती दरिद्री आहे याच्यावर दिसून येते की तुम्ही राज्यातल्या विद्यार्थ्यांना अजून कपड्याची शिलाई देऊन राहिले नाहीत आणि त्यामुळे पंधरा ऑगस्ट गेला, पुढची दिवाळी जाईल, तोपर्यंत त्याच्या अंगात शाळेचा ड्रेस नसेल. शाळेमध्ये खिचडी आहे, भात आहे, जे आहे ते खा चला, कोणी खात नाही त्याला, कुत्रं खात नाही, सध्या अशी परिस्थिती आहे. आणि एवढा दरिद्री असलेला व्यक्ती किंवा एवढा दरिद्री असलेला माणूस जेव्हा ह्या साड्या वाटप वगैरे वगैरे करते तेव्हा किती खोटं आहे होय की तुम्ही किती दरिद्री आहात आणि तुम्ही एवढे दरिद्री नारायण असताना किती मोठा आव आणता. गाड्यांनी एस टीनी लोक न्यायचे, हे न्यायचे. अरे मी तर काल एका व्हिडिओचं पत्र पाहिलं, त्या व्हिडिओनी सरपंचांना आदेश दिले की तुम्हाला त्या कार्यक्रमात जावं लागते बुलढाण्याला म्हणून. आता सांगा मंडळी, तो त्या कोण्या पक्षाचा असला, त्याने जर ते लेबल लागेल असलं तर तो कशाला जाणार आहे शिंदेंना भेटायला पाहायला? त्याला काय घेणं आहे महायुतीच्या लोकांचं? मग काँग्रेसचा असला तो कशाला जाईल? आणि गेलाय तर त्याचा खर्च त्याच्या ग्रामपंचायत ग्रामपंचायतमधून खर्च आहे तो, त्याचा जाण्याचा खर्च. मग आता माझ्यासारखा जर सरपंच आहे, स्पेशल कार करेल, जाईल, दोन लोकांना घेऊन जाईल, जाताना व्यवस्था, येताना त्यांची व्यवस्था, त्यामुळे पाच सात हजार रुपये खर्च तर मी माझ्या ग्रामपंचायतीच्या खात्याच्या बोकांडीवर टाकूनच देतो. मग असे कित्येक गेले असतील. पैसा कुणाचा, काम कुणाचं, गेले कोण, फायदा काय? लाखो बहिणींना तुम्ही त्या कार्यक्रमाला बोलावता, काय सांगता त्याच्यात, काय हाल करता त्यांचे? आम्हाला मतदान करा. मग या देशामध्ये एवढे माध्यमं सध्या आलेले आहेत, समाज माध्यम आहे, टी व्ही दूरदर्शन आहे, त्याच्यातून ते कशासाठी आहे मग? त्यातून तुम्हाला सांगता येत नाही. चॅनलचे प्रतिनिधी बोलताना सांगतात ना की बुलढाण्यामधली सभा लाईव्ह दाखवतात, ते कशासाठी आहे? पण नाही, आमच्याकडे पैसा जेवढा झालेला आहे आणि सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता आणि त्याची मस्ती दाखवण्याचं काम सातत्यानं राज्यामध्ये होत असताना निश्चितच राज्यातील जनता ही सर्व उघड्या डोळ्यांनी बघत आहे आणि त्याचे परिणाम याची देही याची डोळा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्याची जनता दाखवणार आहे एवढं न निश्चित. मंडळी, मी माझा संताप व्यक्त केला. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटू. तोपर्यंत नमस्कार.